नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भक्तीत स्वतःला अर्पण करणारे नांदेड येथील भारत विश्वनाथ रामीनवार यांनी आपल्या भक्तीचा अनोखा ठसा उमटवत आळंदी मंदिरास तब्बल एक किलो सोन्याचा मुकुट अर्पण केलाय. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. या मुकुटाची किंमत सुमारे एक कोटी पाच लाख रुपये असून ही अर्पण भेट त्यांच्या श्रद्धेचा आणि सेवाभावाचं प्रतीक ठरत आहे. भारत रामीनवार हे गेल्या दहा वर्षांपासून माऊलीच्या पालखी सोहळा सातत्यानं सेवा बजावत असून नातेपुते येथे ते दरवर्षी एकशे पन्नास ते दोनशे क्विंटल भंडाराचं आयोजन करतात. यात हजारो वारकऱ्यांसाठी भाकर, पिठलं, गांधी कांदा, पिण्याचे पाणी, चहा, बिस्किट आदींचा दिलखुलास सेवा केली जाते. श्री भारत विश्वनाथ रामीनवार हे माऊलींचे एक निष्ठावान भक्त म्हणून ओळखले जातात. भक्तिभावानं प्रेरित होऊन त्यांनी हा सोन्याचा मुकुट मंदिर समितीकडे अर्पण केला असून त्यांच्या उदात्त कार्याचं सर्वत्र कौतुक होतंय.